लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभागीय उत्तर महाराष्ट्र ओबीसी मोर्चा महाविजय 2024 भाजपची संयुक्त बैठक संपन्न झालेली आहे. 3 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता नाशिकमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत ओबीसी मोर्चा उत्तर महाराष्ट्र महाविजय 2024 विभागीय बैठक संपन्न झाली असल्याची माहिती ओबीसी मोर्चा नाशिक शहराध्यक्ष अजय आघाव आणि नाशिक महानगर भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी दिलेली आहे.
भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने या गेल्या 8 दिवसापासून ओबीसी भाजपाचा, भाजपा ओबीसीचा, चलो चले ओबीसी के साथ, ओबीसी चले भाजपा के साथ या संकल्पासह संपर्क अभियान या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कारण की या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर या देशाच्या इतिहासाकडे पाहिलं तर ओबीसीच्या संदर्भातल्या, ओबीसीच्या विकासाच्या संदर्भातल्या, त्याचा विकासाचा मुख्य प्रवाहामध्ये येण्याच्या संदर्भातले जे क्रांतिकारी आणि सकारात्मक निर्णय जर कोणी केले असेल तर या देशाचे यशस्वी पंतप्रधान विश्वगौरव आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि राज्यामध्ये आदरणीय श्री देवेंद्रजी fadnvis यांच्या नेतृत्वात झालेले आहे. आणि हे सगळे निर्णय साधारणपणे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत ओबीसी मोर्चाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पोहोचवावे म्हणून हा संपर्क अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे.
सगळ्या टीममध्ये संजू भाऊ सरचिटणीस होते आणि मला खात्री होती की संजू भाऊंकडे नेतृत्व आल्यानंतर हा माणूस पळेल ताकदीनं ओबीसी मोर्चा 7 मोर्चांमध्ये आणि आता 27 प्रकोष्ठ आघाड्यांमध्ये एक नंबरचा आणेल. आणि आता जर राज्यातली स्थिती पाहिली तर आपण सगळे पदाधिकारी ज्या पद्धतीनं काम करतायत, आपलं नेतृत्व संजू भाऊ काम करतायत, तर मला खात्री आहे की पुढील काळामध्ये 7 मोर्चा आणि 27 आघाड्यांमध्ये ओबीसी मोर्चा हा नंबर 1चा असेल याची मला नक्कीच खात्री आहे ठिकाणी.
नमस्कार, मी अजय आघाव, ओबीसी शहराध्यक्ष, नाशिक महानगर. काल उत्तर महाराष्ट्र बैठक संपन्न झाली. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे महामंत्री सरचिटणीस श्री विजयजी चौधरी, ओबीसी प्रदेशाध्यक्ष संजयजी गाते सर, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणजी सावजी, ओबीसी प्रदेश सरचिटणीस गुरुदेव कांदे, प्रदेश सरचिटणीस बापू घडामोडे, प्रदेश सरचिटणीस विनोदजी दळवी, युवा संपर्क प्रमुख मच्छिंद्रजी सानप, उत्तर महाराष्ट्र प्रभारी दीपकजी पवार, प्रदेश सरचिटणीस नंदकुमार जेजूरकर, प्रदेश प्रमुख श्री रवींद्रजी चव्हाण, सहसंपर्क प्रमुख मनोजी ब्राह्मणकर, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भरतजी महाजन, सहसंयोजिका जिल्हाध्यक्ष ओबीसी महिला नाशिक दक्षिण सुषमाताई होराणे आणि नाशिक शहराध्यक्ष श्री प्रशांतजी जाधव सर, त्यानंतर ग्रामीण शहराध्यक्ष शंकर वाघ, नाशिक दक्षिण ग्रामीण अध्यक्ष सुनील बच्चाव सर, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष मायाताई परदेशी, नाशिक शहर चिटणीस सुनीलजी केदार, नाशिक शहर चिटणीस ॲडव्होकेट श्यामजी बडोदे, उत्तर महाराष्ट्र युवा संपर्क प्रमुख मनोज शिरसाट, ग्रामीण दक्षिण जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, तसेच ओबीसी मोर्चा उत्तर महाराष्ट्रातील सर्व प्रदेश पदाधिकारी, लोकसभा प्रमुख, ओबीसी मोर्चातील सर्व जिल्हाध्यक्ष पदाधिकारी यांचे कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. मी शहराध्यक्ष या नात्याने मी सर्व पदाधिकारी आणि प्रमुख पाहुण्यांचे विशेष आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर यावेळी भाजपच्या उत्तर महाराष्ट्रातील सर्व ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी यांना प्रदेश सरचिटणीस आणि प्रभारी विजय चौधरी आणि प्रदेशाध्यक्ष संजय गाते तसेच ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष अजय आगाव आणि उत्तर महाराष्ट्र सहसंयोजिका सुषमा चौधरी यांच्या हस्ते नवीन नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आलेले आहे.
जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचा.
ही बैठक अयोध्या हॉटेल या ठिकाणी पार पडली. या बैठकीस महाराष्ट्र भाजप प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, ओबीसी मोर्चा प्रदेश अध्यक्ष संजय गाते, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, ओबीसी मोर्चा प्रदेश सरचिटणीस गुरुदेव कांदे, प्रदेश सरचिटणीस बापू घडामोडे, प्रदेश सरचिटणीस विनोद दळवी, युवा संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य मच्छिंद्र सानप, उत्तर महाराष्ट्र प्रभारी दीपक पवार, प्रदेश चिटणीस नंदकुमार जेजूरकर, प्रदेश संपर्क प्रमुख रवींद्र चव्हाण, प्रदेश सहसंपर्क प्रमुख मनोज ब्राह्मणकर, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भरत महाजन, उत्तर महाराष्ट्र सहसंयोजक तसेच जिल्हाध्यक्ष ओबीसी महिला मोर्चा नाशिक दक्षिण ग्रामीण सुषमा चौधरी गौराने, नाशिक शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाशिक ग्रामीण उत्तर अध्यक्ष शंकर वाघ, नाशिक दक्षिण ग्रामीण अध्यक्ष सुनील बच्छाव, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष माया परदेशी, नाशिक शहर सरचिटणीस सुनील केदार, नाशिक शहर सरचिटणीस ॲडव्होकेट श्याम बडोदे, उत्तर महाराष्ट्र युवा संपर्क प्रमुख मनोज शिरसाट, ग्रामीण दक्षिण जिल्हाध्यक्ष कैलास पाटील तसेच ओबीसी मोर्चा उत्तर महाराष्ट्रातील सर्व प्रदेश पदाधिकारी आणि लोकसभा प्रमुख ओबीसी मोर्चा तसेच असंख्य ओबीसी मोर्चातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.